गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज रात्री आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा हा अश्विन पौर्णिमेला येणारा भारतीय हिंदू धर्म संस्कृतीमधला अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. आता आज आपण हेच बघणार आहोत की कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीपूजन कसं करायचं आहे, त्यानंतर सेवा कशी करायची आहे आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला चार ते पाच ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. बघा, रात्री बारा वाजता महालक्ष्मीचं आगमन हे पृथ्वीवरती होत असतं आणि कोजागिरती, कोजागिरती म्हणजे काय तर कोण कोण जागरण करत आहे आणि कोण झोपलेलं आहे हे बघण्यासाठी इंद्रदेव, चंद्रदेव आणि माता महालक्ष्मी, कुबेरदेव हे सगळे पृथ्वीवरती येत असतात. तर कोजागिरी पौर्णिमेला आपण लक्ष्मीपूजन देखील करत असतो. तर या दिवशी काही पर्टिक्युलर ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. ते अतिशय शुभ असं मानलं जातं. प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठीचा अतिशय महत्त्वाचा असा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. तर बघा, पौर्णिमा सुरू झालेली आहे आज दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटाला, तर संपणार आहे उद्या नऊ वाजून अठरा मिनिटांनी. तर आपल्याला दुधाची पौर्णिमा आज आहे, तर नारायणकरणाची पौर्णिमा आज आहे आणि आजच आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमा ही माणिक थारी म्हणून देखील ओळखली जाते. आता माणिक थारी म्हणजे काय तर मोती तयार करणारी. असं म्हटलं जातं की याच दिवशी महालक्ष्मीचा जन्म झाला आहे. जेव्हा सागर मंथनातून चौदा रत्न बाहेर आली त्याच वेळी या सागर मंथनामध्ये देखील, समुद्र मंथनामध्ये देखील महालक्ष्मी मातेचा जन्म झालेला आहे. म्हणून कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मीपूजनासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी कोणीही न झोपता आवर्जून महालक्ष्मीची सेवा करावी. बघा, बारा वाजून ते बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत किंवा पस्तीस मिनिटापर्यंत, एक वाजेपर्यंत तुमच्या मनाला येईल तिथपर्यंत तुम्ही ही सेवा करा, भजनं करा. तुमच्या घरात दरवाजा उघडा ठेवा. जर तुम्ही सेफ्टीमध्ये असाल तर तुम्ही दरवाजा उघडा ठेवा, नाहीतर तुम्ही दरवाजा लावून ही सेवा केली तरी पण चालते. तर बघा, या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे आणि <clears throat> कोणत्या पाच ते सहा ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, रात्री बारा वाजता आपल्याला अशी पूजा पूजा दाखवलेली आहे, त्याच्यानुसार तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. मांडणी केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या उंबराची पूजा करायची आहे. रात्री बारा वाजता आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. तीच दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्याच्या नंतर आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. बघा, लक्ष्मीचं आगमन हे कुठून होत असतं तर मुख्य दरवाजावरूनच होत असतं. म्हणून सगळ्यात पहिले आपला उंबरा हा स्वच्छ पाहिजे. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केलेलं पाहिजे. उंबऱ्यावरती दिवा लावा, त्याची पूजा करा. त्यानंतर आपल्या मेन डोअरवरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. विसरू नका, आपल्या मेन डोअरला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आपला किचन ओटा आहे, किचन ओट्याची भिंत आहे समोर, त्यानंतर त्याच्या त्याच्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. अन्नपूर्णेचं प्रतीक, आपली साक्षात अन्नपूर्णा देवी म्हणून आपण या दिवशी आपल्या भिंती किचनच्या भिंतीवरती स्वस्तिक काढायचं आहे, गॅसची पूजा करायची आहे. रात्री बारा वाजताच हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे, कारण की त्यावेळेस लक्ष्मीचं आगमन झालेलं असतं. को जागरती, मी परत सांगते, को जागरती, कोण जागरण करत आहे, कोण लक्ष्मी प्राप्तीसाठी मेहनत घेत आहे, प्रयत्न करत आहे, भक्ती करत आहे, हे सगळंच बघण्यासाठी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती आलेली असते आणि त्यामुळे आपण याच दिवशी या सगळ्या सेवा आवर्जून केल्या पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट, तिसऱ्या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे जिथे आपली तिजोरी, जिथं आपण आपलं सोनं ठेवत असतो, पैसे ठेवत असतो, तर त्या तिजोरीवरती किंवा कपाटावरती आपल्याला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू वाहून त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा तीन ते चार ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि तीस चौथं म्हणजे देवघराजवळ, <clears throat> आता देवघराच्या वरती देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर अशा चार ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आठवणींनी ह्या गोष्टी करायला विसरू नका, कारण की म्हणतात ना, छोट्या छोट्या गोष्टीमधूनच मोठमोठ्या गोष्टी होत असतात. <clears throat> ज्या अशा गोष्टी असतात ज्याचा प्रभाव आपल्याला मात्र नंतर कळत असतो. तर हा जो उपाय आहे तो प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आता सेवा काय करायची आहे, तर रात्री बारा वाजता पूजा सगळ्यांनाच माहिती आहे, तशी पूजा मी दाखवलेली आहे कशी मांडायची म्हणून. तर सेवा सगळ्यात महत्त्वाची असते. तुम्ही पूजा मांडा, पण शेवटी सेवा ही सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. तर या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे, एक माळ नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर एक माळ कुबेर मंत्र, कुबेर मंत्र, त्यानंतर एक माळ कमलात्मक मंत्र. कमलात्मक मंत्र सगळ्यांना माहिती आहे आणि हे सगळे मंत्र आपल्या श्री स्वामी समर्थ नित्य सेवेच्या पुस्तकात दिलेले आहे मंत्र विभागामध्ये. तुम्ही तिथे जाल तुम्हाला सगळे मंत्र मिळेल. नाही जरी तुमच्याकडे पुस्तक असेल तुम्ही यूट्यूबला लावा. तर बघा अजून सांगते, पाच वेळा, सात वेळा, सोळा वेळा, एक वेळा श्रीसुक्त म्हणा, पण श्रीसुक्त म्हणायला विसरू नका. परत परत सांगते, माता महालक्ष्मीची अतिशय आवडती अशी सेवा, तिला प्रभावित करणारी सेवा, तिला आनंदित करणारी सेवा म्हणजे श्रीसुक्तम. श्रीसुक्तम साक्षात महालक्ष्मीची स्तुती आहे, म्हणून श्रीसुक्तम वाचायला विसरू नका. त्यानंतर <clears throat> गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची पंधरा नावे या दिवशी आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे आणि ही सेवा करायला फक्त अर्धा घंटा लागणार आहे. त्यानंतर भगवान श्री श्री विष्णूंची आवडती सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र, या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही स्तोत्र म्हणा किंवा यूट्यूबला छोट्या आवाजात लावून द्या, परंतु या सेवा बारा ते एक या दरम्यानच करा. दरवाजा उघडा ठेवा, शक्य होईल तेवढा दरवाजा उघडा ठेवा, सगळ्यांनी सोबत बसा घरामध्ये, कारण की बघा लक्ष्मीपूजनाच्या आधीची ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे ती खूप महत्त्वाची आहे. या दिवशी आपण जी कुबेर स्वरूप सुपारी ठेवणार आहे, लक्ष्मी स्वरूप सुपारी ठेवणार आहे, इंद्रदेव समोर स्वरूप जी आपण सुपारी ठेवणार आहे, या सगळ्या सुपारी आपल्याला आपल्या लक्ष्मीपूजनाला वापरायच्या आहे. म्हणून <clears throat> सेवेत कंजूसीपणा करू नका. कंजूसीपणा तुम्हाला वाटेल तिथे करा, पण सेवा ही भक्तिभावनेने करा, जितकी जास्त होईल. एक माळ सांगितलं, दोन माळी करून बघा, शेवटी फायदा आपल्यालाच होणार आहे, फळ आपल्यालाच मिळणार आहे. आणि परत सांगते, निस्वार्थ भावनेने सेवा करा. देव कशाचीच कमी कधीच पडू देत नाही. कधी कोणत्या संकटातून आपल्याला कधी सोडवल हे आपल्याला देखील समजत नाही. म्हणून सेवेत कंजूसीपणा करू नका आणि सांगितलेल्या सेवा सगळ्या करा. आवडली असेल माहिती नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.